vaishnavihagwane आत्महत्या प्रकरणी अठ्ठावीस मे रोजी न्यायालयात सुनावणी पार पडली. त्यावेळेस हगवणेच्या वकिलांनी त्यांच्या बचावासाठी वैष्णवीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तसं वैष्णवीला झालेल्या मारहाणीबद्दल पण असं काही खळबळजनक आरोप केले, ते ऐकून तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल. या प्रसंगी वैष्णवीचे पती शशांक हगवणे, वैष्णवीची सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर वैष्णवीचे दीर आणि सासरा यांना एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यावेळेस हगवणेंच्या बचावासाठी त्यांच्या वकिलाने म्हटलं आहे की वैष्णवी नको त्या तरुणासोबत चॅट करायची, तेच चॅट तिच्या नवऱ्याने पकडल्या आणि त्या मुलाने नकार दिल्यामुळेच वैष्णवीने आत्महत्या केली. एवढ्यावरच त्यांचे वकील थांबले नाहीत, तर त्यांनी म्हटलं की हगवणेंकडे पाच कोटींच्या गाड्या आहेत, तर ते गाड्या कशाला मागतील, हगवणेकडे पण खूप प्रॉपर्टी आहे. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर वैष्णवीला झालेल्या मारहाणीबद्दल बोलताना वकिलांनी म्हटलं की नवऱ्याने आपल्या बायकोला चार पाच कानठळीत मारल्या म्हणजे ते मारहाण होत नाही. दरम्यान वैष्णवीच्या शरीरावर झालेल्या त्या मारहाणीचे खुणा कशाच्या आहेत, अशा वैष्णवीच्या वकिलांनी पण प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. मात्र हगवणेच्या बचावासाठी त्यांच्या वकिलाने थेट वैष्णवीच्या चारित्र्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे सध्या खळबळच माजली आहे. तुम्हाला काय वाटतं की वैष्णवीला न्याय मिळेल की नाही, ते आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.